नर्मदे हर, हर हर नर्मदे. आज आपल्या मानस परिक्रमेमधील गंगावाहक तीर्थ आणि केदारेश्वर तीर्थ ही दोन शेवटची तीर्थ आहेत. त्यानंतर आपण अमरकंटकला जाऊन कन्यापूजन करणार आहोत आणि आपली मानस परिक्रमा तेथेच संपन्न होईल. खरे पाहता नर्मदेची परिक्रमा चातुर्मासात सदेह करायची असेल तर करत नाही, परंतु आपण मानस परिक्रमा करत आहोत त्यामुळे कदाचित थोडासा अपवाद आपल्यासाठी लागू आहे. चला तर मग गंगावाहक तीर्थाची आख्यायिका पाहूया. लोकसौख्यदायिनी माता गंगेने आपले दिव्यत्व टिकावे यासाठी नर्मदेच्या काठी बसून नारायणाचे ध्यान केले. त्यावेळेस प्रसन्न होऊन त्यांनी असा वर दिला की तुला सतत सदाशिवाजवळ राहता येईल. आणि तेव्हापासून स्वर्गामधून अवतीर्ण झालेली गंगा ही सतत सदाशिवांच्या सानिध्यामध्ये आहे. त्याचबरोबर भगवती गंगेने अति आनंदाने नर्मदेचे पूजन करून नर्मदेची स्तुती केली आणि स्वतःचे पावित्र्य टिकवण्यासाठी ती दरवर्षी दोन वेळा नर्मदेच्या किनारी राहण्यासाठी येते. त्यातील प्रमुख दिवस वैशाख शुक्ल सप्तमी या दिवशी ती त्या ठिकाणी एका काळ्या रंगाच्या गायीच्या स्वरूपात येते. तीन दिवस त्या ठिकाणी ती राहते. नर्मदेमध्ये स्नान करून आपले जे काही मलिनत्व आहे ते दूर करून पुन्हा पुण्य पावन होऊन ती आपल्या निवासस्थानी जाते. आणि खरोखर गंगा दशहराच्या दिवशी नर्मदा मैयाचे जल जवळजवळ सहा इंचाने आपोआप वाढलेले दिसते. ही गंगा माता येण्याची सूचनाच असते. ज्येष्ठ शुद्ध प्रतिपदा ते शुद्ध दशमी प्रातःकाली सहा ते नऊ पर्यंत गंगा माता नर्मदेत स्नान करते व वास करते. पुढे नऊ ते बारा यमुना, तर मध्यान्हकाली बारा ते तीन सरस्वतीचा वास असतो. त्यामुळे या गंगावाहक तीर्थाचे अनन्यसाधारण महत्त्व आहे. आता आपण पुढे निघूया केदारेश्वर तीर्थाला. माता नर्मदेच्या उत्तर तटावर भृगु ऋषींनी हजारो वर्ष तपश्चर्या केली. ते त्यांच्या तपश्चर्येमध्ये इतके मग्न असत की एवढी वर्ष कशी निघून गेली हेच त्यांना मुळी कळत नसे. त्यामुळे भृगुकच्छात कुठलाही असुर कधीच जाऊ शकत नसे. त्यांच्या तपसामर्थ्याने ही भूमी सिद्ध झालेली होती. त्याचबरोबर या ठिकाणी भृ हिमालयाला स्वर्ग असे म्हटले जाते, तसे या भृगुकच्छला सत्यलोक म्हटले जाते. हिमालयात वाहणारी गंगा मंदाकिनी म्हणून ओळखली जाते. सत्यलोकातील ब्रह्मवादिनी माता नर्मदा म्हणून ओळखली जाते. अर्थात पृथ्वीवरच सातव्या लोकातील सुखाचा अनुभव करून देणारी ही माता नर्मदा आहे. महादेवाला देखील त्यामुळे हिमालयातील केदारभूमी सोडून भृगुकच्छात यावे वाटले हे जाणून भृगु ऋषींनी केदारेश्वर शिवलिंगाची स्थापना या ठिकाणी केली आणि भृगु म्हणाले की भगवान, आपण या भूमीत निवास करून हिला पवित्र करावे. जे जे साधक या ठिकाणी येऊन आपली साधना करतील त्यांची साधना पूर्णत्वास जावो. भृगु ऋषींचे परोपकारार्थ इच्छा जाणून सदाशिव आपल्या गणांसह येथे निवास करण्यासाठी कायमचे आले. या भूमीचे पावित्र्य विलक्षण आहे. येथे दर्शन केल्याने हिमालयातील केदार यात्रेचे दर्शन फल केल्याचे पुण्य मिळते. अशा प्रकारे नर्मदेच्या तटावर आजपर्यंत आपण जवळजवळ चौऱ्याण्णव तीर्थक्षेत्रांच्या मानस परिक्रमेचा आनंद घेतला. प्रत्येक तीर्थक्षेत्राचे महत्त्व हे वेगळे आहे हे आपल्या लक्षात आले. आता आपण अमरकंटक या ठिकाणी जाऊन कन्यापूजन करून आपली मानस परिक्रमा येथेच थांबवणार आहोत. नर्मदे हर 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 नर्मदे.